इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सुहासदा म्हणा किंवा गावच्या माझ्या सत्कार समारंभाच्या मॅनेजमेंट कमिटीने खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत. त्यांचा मी खूप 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 जास्त मनापासून आभार आहे. म्हणजे खूप मला मनापासून आभार वाटतो की माझ्यासाठी त्यांनी दिवस रात्र केले आजची स्वागतासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यामध्ये चार थोर व्यक्ती ज्यांच्यावर खूप मोठा इन्स्पायर झालो. एक मध्ये महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचे विचार म्हणा, आयुष्यामध्ये अडचणीच्या वेळी कसं एस्केप झालं पाहिजे आणि अंगावर आला तर कसं शिंक्यावर घेतलं पाहिजे, या गोष्टी महाराजांनी शिकवल्या. त्यानंतर कोल्हापूरचे राजे शाहू महाराज, कोल्हापूरच्या जडणघडणीमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. बहुजन समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी खूप मोलाचं काम केलंय. त्यानंतर महात्मा फुले, विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी किंवा मी म्हणेन की फादर ऑफ एज्युकेशन असं म्हणेन मी. त्यानंतर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला असं वाटतं की कोणत्याही समाजापुरते या थोर व्यक्तींना मर्यादित ठेवू नका. सगळ्यांचे विचार, सगळ्यांचे आचार लक्षात घेतले पाहिजेत. लोकांना काय झालं म्हणजे माझं खूप ओपिनियन आहे, तुम्हाला राग आला तर चालेल. माझे खूप जास्त मित्र SC कॅटेगरीमधील आहेत. मी करतोय स्टेटमेंट, याची मी फुल जबाबदारी पण घेतोय. SC कॅटेगरीतील माझे मित्र बाबासाहेबांचं पुस्तक वाचलं नसेल पण बाबासाहेबांचं खूप जास्त स्टेटस किंवा सॉन्ग तयार करतात. ऍक्च्युली बाबासाहेब फोटोमध्ये किंवा सॉन्गमध्ये नाही आहेत, बाबासाहेब पुस्तकामध्ये आहेत. पुस्तकं वाचा तुम्ही, त्याशिवाय समाजाचे उद्धार कसा करणार आहे तुम्ही? एक बाबासाहेब घडले, त्यानंतर बाबासाहेब घडलेच नाहीत. असे 100 बाबासाहेब घडायला पाहिजे होते पण नाही घडले. का तर जबाबदार आपणच आहे. बाबासाहेबांना एका समाजापुरतं मर्यादित ठेवलं. त्यांचे आचार विचार सगळे आकलनात घ्या. समाजामध्ये आरक्षणाचा फायदा दिला, अफर्मेटिव्ह ऍक्शन का दिला? कारण सगळी स्टार्टिंग लाईन सेम नाहीये. सगळ्यांना स्टार्टिंग लाईनला सेम यासाठी आरक्षणाचा फायदा दिलाय, पण फायदा कोणीच दिसत नाही. ज्यांनी फायदा घेतले तेच फायदा घेत आहेत. माझे महार जे मित्र आहेत ते फायदाच घेत आहेत. गावाकडे व्यसनाधीन झालेले आहेत, 11-12 मध्ये टाइमपास करायला लागले आहेत. त्यांना माझी खूप कळकळीची विनंती आहे, कारण बहुजन समाजाचा गोरगरीब मराठा समाजातील गोरगरीब शेतकरीचा मुलगा जर प्रशासनामध्ये आला तर प्रशासन सुधारणार आहे. जोपर्यंत आपल्यासारखी व्यक्ती प्रशासनामध्ये येणार नाही तोपर्यंत प्रशासन सुधारणार. आपण कसं एक्सपेक्ट करणार आहे की प्रशासन सुधारायला पाहिजे? आपल्यासारखी व्यक्ती गेले तरच सुधारणार आहे ना. तुम्ही बाहेर राहून जर अपेक्षा करत असाल तर कसं अपेक्षित आहे ते? तुम्ही सिस्टममध्ये आलं पाहिजे, तुम्ही निर्णय क्षमता तुमच्यामध्ये हातामध्ये आली पाहिजे ती. सो माझं सर्व बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आव्हान हेच आहे, तुम्ही प्रशासनामध्ये आलं पाहिजे, निर्णय क्षमतेमध्ये हस्तक्षेप केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काय सांगायचं विसरलं, थोडक्यात मनात होतं.
सर्वांनी चांगला अभ्यास करा. पालक म्हणजे विद्यार्थी जे झगडत आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आणि पालकांनी चांगला सपोर्ट द्या. जसे मला माझा दादा, आई वडील किंवा अक्षय भेटला, तसं तुमच्या आयुष्यामध्ये शोध घ्यावा लागतो. समजा मी अक्षयसोबत मैत्री केली नसती तर आम्हाला अक्षय भेटलाच नसता. म्हणजे मित्र ओळखणं आणि मित्राची पारख करणं हे पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे ॲक्च्युली. मला वाटतं खूप जास्त वेळ झालेला आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सुहासदा म्हणा किंवा गावच्या माझ्या सत्कार समारंभाच्या मॅनेजमेंट कमिटीने खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत. त्यांचा मी खूप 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 जास्त मनापासून आभार आहे. म्हणजे खूप मला मनापासून आभार वाटतो की माझ्यासाठी त्यांनी दिवस रात्र केले आजची स्वागतासाठी.
भाई, तूने ये जो 4 घंटे बर्बाद
निश्चित आयडॉल. 10वीला मेरिटमध्ये तो, 12वीला मेरिटमध्ये, सीओईपीचा विद्यार्थी आहे. परत मानवशास्त्र हा विषय घेतला, अँथ्रोपोलॉजी हा विषय घेतलाय, परत UPSC crack करतोय, IPS रँकला आलाय आणि जमिनीवर पाय आहे त्याच्या पायामध्ये, शूज पण नाही, चप्पल आहे त्याच्या पायामध्ये. मग हा आयडॉल का असू नये? आयडॉलच आहेत बिरुदेव. खरोखरच त्याच्या नावात बिरुदेव आहे. बिरुदेव हे ऊर्जेचं, प्रेरणेचं आणि एक आस्थेचं प्रतीक आहे धनगर समाजाचं. पण या बिरुदेवानं आज UPSC crack केली. हा भावनिक प्रसंग आहे, एकदम भावनिक प्रसंग आहे.
धन्यवाद. सर सर, इथे मी इथे जाईल. तुम्ही
मामा इकडे.
तर मंडळी, ह्या आहेत लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके हे दिनांक 23 एप्रिल रोजी मुंबई प्रवास करून मंत्रालयामध्ये विजय वडेट्टीवार यांची भेट घेऊन पंकजाताई मुंडे यांच्याशी संवाद साधून सायंकाळी संजय राठोड साहेबांची भेट त्यांनी घेतली आणि दुसऱ्या दिवशी अनेकांना भेटायचा प्लॅन त्यांनी केला होता. त्यांचे काही प्रश्न होते, मन मुंबईमध्ये रमत नव्हतं. ते चालले होते कोल्हापूर कागल या ठिकाणी आणि मेंढपाळाचा पोरगा बिरदेव डोणे यांनी UPSCच्या परीक्षेत तो निवडला गेला होता. मन स्वस्थ बसू देत नव्हतं. त्याला भेटायची मनामध्ये हुरहुर लागली होती. देशभरातल्या लाखो स्पर्धकांमध्ये तो UPSCमध्ये निवडला गेला होता. मी रात्रभर प्रवास करून मुंबईवरून बेळगाव गाठलं. बिरदेवचा ॲड्रेस सर्च होत नव्हता, लोकेशन सर्च होत नव्हता, कारण तो मेंढपाळाच्या कळपामागे कर्नाटकात एका खेड्यागावात काकांबरोबर मेंढपाळाच्या कळपाबरोबर गेला होता. लक्ष्मण हाके लिहितात, TV9चे पत्रकार विश्वनाथ आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्याबरोबर बेळगाव येथे भेट घेतली. त्यांनी मग बिरदेवचा ॲड्रेस आणि लोकेशन दिला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावादावर शुभम शेळके यांची मतं जाणून घेतली. लवकरच या प्रश्नावर सविस्तर चर्चा करायचं ठरवलं आणि तेथून मी निघालो असं ते लिहितात. ते लिहितात, पुढे बिरदेवच्या शोधात मी निघालो. बिरदेव चिकोडी तालुक्यातील जोधकुर्ली येथे बहिणीच्या घरी होता. दिवस मावळतीला गेला होता. तिथला नजारा काही औरच होता. तिथली माणसं मळकटलेली आणि बहिणीच्या घरी तो होता. मळकटलेली, कळकटलेली, शेळ्या मेंढ्यामागची, रात्रंदिवस आपला पारंपरिक व्यवसाय सांभाळणारी, तेवढीच भावनिक, तेवढीच प्रेमळ, आपल्या देव धर्म आणि शेळ्या मेंढ्यामध्ये जीवन जगणारी साध्या भोळ्या माणसांमध्ये एक बिरुदेव नावाचा पोरगा 10वीला 96% तर 12वीला 89% मार्क घेऊन इंजिनियर झाला. तसा तो मेरिटचा विद्यार्थी, पण सामाजिक स्थितीगती 18 विश्व दारिद्र्याची. आपल्याला पारंपरिक व्यवसाय, आपलं राहणीमान आणि भारत देशाची प्रगती यात प्रचंड तफावत असल्याचं प्रचंड आत्मभान त्याच्या समोर निर्माण झालेलं. बिरदेव स्वतःच्या अस्तित्वाच्या शोधात होता. सनदी परीक्षा द्यायची, सनदी अधिकारी व्हायचं हा चंग त्याने बांधला होता. उपजतच हुशार विद्यार्थी म्हणून त्याची ओळख होती. प्रचंड मेहनत, दिल्लीला कोचिंग क्लास पूर्ण करून परत पुण्यामध्ये कठोर मेहनत घेऊन सनदी परीक्षा तो पास झाला होता. UPSCच्या मेरिट लिस्टमध्ये बिरुदेव डोणे याचं नाव वाचून महाराष्ट्रातल्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या धनगर समाजाचा आनंद द्विगुणित झाला होता. कोण बिरुदेव, कुठे राहतो, अख्खा समाज त्याच्या घराकडे धावायला लागला होता. माझं मन मुंबईत स्वस्थ बसू देत नव्हतं. मी देखील तिकडे निघालो. मनामध्ये अनेक प्रश्न येत होते. इकडे नांदेडला एक धोबी परीट समाजाचा डॉक्टर शिवराज गंगावळ मेरिट लिस्टमध्ये आला आहे. वंजारी समाजाचा एक नव्हे तर दोन 7-8 पोरं UPSCच्या मेरिट लिस्टमध्ये आली आहेत. जालना जिल्ह्यातील भाटेपुरी गावचा आकाश गोरे नावाचा माळी समाजाचा मुलगा UPSCच्या मेरिट लिस्टमध्ये आला आहे. बंजारा समाजाची 2 पोरं मेरिट लिस्टमध्ये आली आहेत. तांड्यावरची, वाड्यावरची, वस्त्यावरची पोरं देशातल्या सर्वात कठीण परीक्षेला सामोरे जात आहेत आणि मेरिटमध्ये येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, समाज व्यवस्थेच्या शेवटच्या घटकाचं प्रतिनिधित्व जोपर्यंत इथला निर्णय प्रक्रियेत सस्टेन होणार नाही तोपर्यंत भारतात लोकशाही पर्क्युलेट होणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी संविधानामध्ये रिझर्वेशन पॉलिसी आणली होती. घटनेतील कलम 14(4) आणि 16(4) मध्ये आपल्या संविधानाने सकारात्मक भेदभाव स्वीकारला आणि उपेक्षितांच्या पोरांना निर्णय प्रक्रियेत घेण्यासाठी शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला रिझर्वेशन पॉलिसी लागू केली. SC STला विधानसभा लोकसभेमध्ये आरक्षण मिळालं, पण OBC VJNTला ते मिळत नाही. ती लढाई अजून बाकी आहे आणि त्यावर सविस्तर लिहीन असं लक्ष्मण हाके सर लिहितात. मंडळी, या संपूर्ण चर्चेबद्दल, या संपूर्ण इंटरव्ह्यूबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi.